नमस्कार, our little Advi चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज श्रावणातला पहिला सोमवार आहे आणि त्याचबरोबर nagpanchami आहे. एकवीस ऑगस्ट नागपंचमीचा दिवस आहे आणि मी इथे पूजनाची तयारी करते आहे. नागपंचमीचं पूजन जे आहे त्याच्या त्याची सगळ्यांकडे वेगवेगळी पद्धत असते. आता माझ्या लहानपणापासून मी जी पद्धत बघितलेली आहे तीच मी तुम्हाला दाखवते. इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. एकीकडे गणपतीची मूर्ती ठेवली आणि एकीकडे दिवा लावलेला आहे, निरंजन लावलेलं आहे. आणि आता मला काय काय जण नागाची मूर्त किंवा पितळेची मूर्ती असते नागाची, ती आणून पूजा करतात. पण मी हळद, कुंकू, तांदूळ आणि काजळ ह्याचे नाग स्वतः काढलेले आहेत आणि त्याची पूजा करणार आहे. श्रावणी सोमवार आणि nagpanchami हे एकत्र आल्याने खूप शुभ मानलं जातं. सोमवार जो आहे तो भगवान शिवाला समर्पित आहे आणि नाग भगवान शिवाचे भक्त असल्यामुळे सोमवारी येणारी nagpanchami अत्यंत शुभ मानली जाते. हे जे छोटे छोटे वाट्या दिसतात त्या मी तांदळाच्या पिठाच्या उकड काढून तयार केलेल्या वाट्या आहेत. त्याच्यामध्ये मला नागदेवतेसाठी नैवेद्य दाखवायचा आहे. त्या पहिल्या वाटीत मी तांदूळ ठेवलेत, मग लाह्या, मग चणे शेंगदाणे, दूध आणि हळद कुंकू असं मी ह्या सगळ्या वाट्यांमध्ये नैवेद्य ठेवलेला आहे. आता इथे मी पूजेला सुरुवात करते, पण त्याआधी nagpanchami जी आहे ती का साजरी केली जाते, त्याच्यामागे जो इतिहास आहे तो मी तुम्हाला समजावून सांगते. तर भगवान श्रीकृष्ण जे आहेत ते कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित वर आले. तो दिवस होता श्रावण शुद्ध पंचमीचा आणि तेव्हापासून नागपूजा प्रचारात आली असे म्हणतात. या दिवशी शेतकरी जे आहेत ते आपल्या शेतात नांगर नांगरत नाही, कोणीही खणत नाही, घरी पण कोणीही भाज्या चिरायच्या नाही, तवा वापरायचा नाही असे नियम कुठे कुठे पाळले जातात. नागदेवतेची पूजा करून त्याला दूध लायांचा नैवेद्य दाखवतात, गव्हाच्या खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. इथे माझं हळदी कुंकू वाहून झालेलं आहे. आता मी त्यांना तांदळाच्या लाह्या ज्या आहेत त्या वाहते, कारण कृषी संस्कृतीमध्ये नागाच्या पूजनाचे महत्त्व विशेष आहे. नाग आणि साप हे शेताचे रक्षण करते आणि शेतकरी बांधवांचा मित्र असं मानला जातो आणि शेतामध्ये जे उगवणार तेच त्यांना वाहिलं जातं. मग म्हणून तांदळाच्या पासून ज्या लाह्या तयार केल्या जातात ते त्यांना वाहिले जाते. श्रावणामधील बहुतेक सणांना इतिहास आहे आणि तो इतिहास आपल्याला कथांमधूनच मिळालेला आहे. आणि नागपंचमीच्या बाबतीत सुद्धा अशीच भरपूर साऱ्या कथा आहेत, पण ह्याच्यातली मला एक कथा अजून माहिती आहे, ती मी तुम्हाला सांगते. एक एका राज्यात एक गरीब शेतकरी कुटुंब होते. त्या शेतकऱ्याला दोन मुले होती आणि एक मुलगी होती. एक दिवस शेतात शेतकरी नांगरणी करत होता आणि नांगरणी करता करता शेतकऱ्याकडून नागाची तीन पिल्ले चिरडून मरण पावतात. मरण पावलेल्या पिल्लांकडे पाहून नागिणीने आक्रोश केला. त्यानंतर नागिणीच्या मनात त्या शेतकऱ्याविषयी सुडाची भावना निर्माण झाली.
एक दिवशी तिने ठरवले की शेतकऱ्याचा सूड घ्यायचा, म्हणून तिने रात्रीचा फायदा घेऊन ती शेतकऱ्याच्या घरात जाऊन शेतकऱ्यासह तिने तिच्या पत्नीला आणि दोन मुलांना डसली. राहिली होती ती त्याची मुलगी. तर नागिण दुसऱ्या दिवशी पुन्हा शेतकऱ्याच्या घरी मुलीला डसण्यासाठी त्याच्या घरी आली. पण नागिणीला पाहताच शेतकऱ्याच्या मुलीने नागिणीसमोर दुधाने भरलेली वाटी ठेवली आणि तिची क्षमा मागितली. शेतकऱ्याच्या मुलीची श्रद्धा पाहून नागिन तिच्यावर प्रसन्न झाली. त्यानंतर नागिणीने तिचे आई वडील व दोन भाऊ यांना जिवंत केले. तो दिवस श्रावण शुक्ल पंचमीचा आणि या दिवसापासून नागदेवतेचा कोप दूर करण्यासाठी श्रावण महिन्यात येणाऱ्या नागपंचमीला नागाचे विधिवत पूजन केले जाते. इथे मी हा जो वाहिलेला आहे तो नागाचा ताना आहे आणि आता माझी पूजा पूर्ण झालेली आहे. नागपंचमीला विशेष करून आठ नागांची पूजा केली जाते. ते म्हणजे अनंत, अनंत म्हणजे शेष, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या आठ नागांची विशेष करून पूजा केली जाते. आणि आजची माझी पूजा, नागपंचमीची पूजा कशी वाटली हे तुम्ही कमेंटमधून नक्की कळवा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.